बाळासाहेब बोंबले सरपंच यांच्याकडून 501 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. त्यांची फरमाईश आहे की laaldivyachyagadila हे गाणं झालं पाहिजे. ते गाणं आता होईल, तर त्या गाण्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
राजा राणीच्या जोडीला.
क्या बात है?
ऐका, बाबासाहेबांनी ह्यांना राजा बनवलं आणि तुम्हाला राणी बनवलं, बरोबर का नाही? बाबासाहेबांनी आपल्याला मताचा अधिकार दिला आणि तुम्हाला राजा बनवलं आणि ह्यांना राणी बनवलं, बरोबर का नाही? त्यावेळेस त्या काळी राणीच्या पोटात राजा जन्मायचा, राजाच्या पोटी राजा जन्मायचा, राणीच्या पोटी राणी जन्मायची. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी एकच इंजेक्शन दिलं आणि या देशातला राजेशाही बंद केलं. म्हणून राजा राजा राणी राजा राजा राणी राजा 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 राणी राजा राजा राणी राजा राजा मोठ्या राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणी राजा राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला,
जोडीला
पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान laaldivyachyagadila.
आहे कुणाचं योगदान laaldivyachyagadila, आहे कुणाचं योगदान laaldivyachyagadila.
तू कुळाचा भिकारी, ए तू कुळाचा भिकारी, आता आलंय अंमलदारी,
आता आलंय अंमलदारी, आता आलंय अंमलदारी.
या माडीत गाडीत, या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी,
आबा शंकर मल्हारी, आबा शंकर मल्हारी.
कसं उरूस करतोस, कसं उरूस करतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला, कसं उरूस करतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला.
या ठिकाणी कार्यक्रम अजून खूपसा शिल्लक आहे, कुणीही जायचं नाहीये. जान्हवीना रंगच नाही हे सुद्धा गाणं होणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे की तुम्ही उठून जाऊ नका, अजून भरपूर कार्यक्रम शिल्लक आहे, तरी सगळ्यांनी त्याचा आस्वाद घ्या.
राजा राणी राजा,
राजा राणी राजा, राजा राणी राजा,
कसा उरूस करतोस, कसा उरूस करतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला,
तुझ्या खेड्यातल्या वाडीला जत्रा उरूस करतो, तुझ्या खेड्यातल्या वाडीला
कसा उरूस करतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला. आहे कोणाचं योगदान? आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं योगदान, अहिल्याबाईंचं योगदान, अण्णाभाऊ साठ्यांचं योगदान, महात्मा फुल्यांचं योगदान, सावित्रीचं योगदान, रमाबाईचं योगदान, भीमामाईचं योगदान. laaldivyachyagadila पंचपक्वान खाणारा, पंचपक्वान खाणारा, कधी तोंडात जय भीम,
कधी तोंडात जय भीम, कधी तोंडात जय भीम,
चिल तुकडं चारलं, चिल तुकडं चारलं, त्याला करतोय सलाम,
त्यांना करतोय सलाम, त्यांना करतोय सलाम.
तुला मुबात नव्हती र, तुला मुबात नव्हती र, कुठं मंदिर चावडीला,
तुला मोबात नव्हती र कुठं मंदिर चावडीला, तुला मुभाच नव्हती र कुठं मंदिर चावडीला.
तुला उभाच नव्हती र कुठं मंदिर चावडीला. राजा राणी राजा. मोठा साहेब झाला तर बघा, बाबासाहेबाच्या पुण्याईनं, बाबासाहेबाच्या कृपेनं आज मोठमोठ्याला साहेब होतात. आज मोठमोठ्याले साहेब होतात, बहुजनाचे साहेब होतात. आणि त्या बहुजनांच्या ऑफिसमध्ये आपण साहेबांकडे गेलो एखादं काम घेऊन, आणि त्या साहेबांना आपण म्हणलं का नाही, साहेब जय भीम, तर ती कसं करते माहितीये का? जय भीम, इतकं खाली आणतंय मान. त्याला वाटतं की आपल्या इकडं बघतंय काय जणू कोण आपल्याला ओळखतंय काय महाराज असले म्हणे. अरे पण बाबासाहेबाच्या पुण्याईनं झालंच ना मोठा, बरोबर का नाही? टाळ्या वाजवा ना, बाबासाहेबासाठी वाजवा, माझ्यासाठी नाही. मोठा साहेब झाला बापाला विसरला,
बापाला विसरलास, बापाला विसरलास.
गेला आता मशानी, गेला आता मशानी, भक्ष्य आता की धाडात.
कशा हस्तकी धाडास, कशा हस्तकी धाडास.
आता महागत वेड्या, आता महागत वेड्या, अरबिडीन काढीला.
वेड्या.
अरे बिडीला काढीला, असा महागत वेड्या, अरे बिडीला काढीला.
आता महागत वेड्या, अरबिडीन काढीला. आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान laaldivyachyagadila.
आहे कुणाचं योगदान laaldivyachyagadila,
आहे कोणाचं योगदान laaldivyachyagadila.
वा.